नमस्कार सर्वांना. आज मी तुम्हाला अकबर आणि बिरबल यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. सर्वांनाच माहिती आहे अकबर आणि बिरबल हे चतुर बिरबल. अकबराच्या दरबारातील नवरत्नापैकी एक रत्न म्हणजे बिरबल. आणि ह्या ज्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून मुलांना एक चाणाक्ष वृत्ती किंवा बुद्धीचा वापर कसा केला पाहिजे, माणसाने कठीण प्रसंगात सुद्धा मार्ग कसा काढला पाहिजे आणि कशा प्रकारे आपण पुढं सामोरं गेलं पाहिजे किंवा जीवनात यशाचा मार्ग कसा स्वीकारला पाहिजे, या सर्वांविषयी माहिती या कथेतून आपल्याला किंवा या छोट्या बोधकथेतून तुम्हाला मिळवता येईल. तर आज मी एक छोटीशी बोधकथा सांगणार आहे की त्याच्यातून आपल्याला काहीतरी घेता येईल. मनाला पटण्यासारख्या काही गोष्टी असतात, पण न पटणाऱ्या पण असतात आणि ह्या समाजात अनेक प्रकारचे लोक असतात. त्यामुळे या छोट्याशा गोष्टीतून तुम्हाला समजेल. तर मी एक छोटी गोष्ट सांगते बघा. अकबर राजाच्या दरबारी बिरबल हा चतुर असा सेवक होता. एके दिवशी राजाच्या दरबारामध्ये एक व्यापारी धावत पळत दरबारामध्ये येतो आणि राजाला म्हणतो की माझ्या व्या धान्याची चोरी झालेली आहे, याच्यावरती चोर कसा शोधायचा हा प्रश्न निर्माण होतो. मग अकबराला पण प्रश्न पडतो की आता व्यापाऱ्याला तर मदत केली पाहिजे, मग ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे? ह्याच्यावर राजाने बिरबलाला बोलवलं आणि सांगितलं की या व्यापाऱ्याला आपण मदत केली पाहिजे, यासाठी तुम्ही काहीतरी मार्ग काढा. यावर बिरबलाने विचार केला आणि सांगितलं ठीक आहे. मग व्यापाऱ्याला विचारल्यानंतर व्यापारी म्हटले की मला शंका माझ्याच सेवकामध्ये किंवा नोकरावरती आहे, पण नक्की सांगता येत नाही. ह्याच्यावरती मग चतुर बिरबलाने सर्व सेवकांना एकत्र बोलवले. झालं असं की सर्व सेवक एकत्र आल्यानंतर बिरबलाने सांगितलं की जे कोणी चोरी केलेली आहे त्याच्यामध्ये खरा चोर आहे तो लगेच आपल्याला मिळेल, पण ह्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांना एक एक काठी देणार आहे. आता ही काठी दिल्यानंतर जो खरा चोर आहे तो खरा चोर जो आहे तो आपल्याला समोर येणार आहे. ह्याच्यासाठी संध्याकाळी प्रत्येकाने ह्या काट्या घरी घेऊन जायचेत आणि घरी गेल्यानंतर उद्या सकाळी जेव्हा तुम्हाला इथं बोलवलं जाईल तेव्हा रात्री प्रत्येकाची दोन दोन इंचानं काठी वाढलेली असेल, त्यामुळं खरा चोर आपल्याला लगेच मिळेल. हे मात्र सर्व शे सेवकांच्या लक्षात आलं. आणि जो खरा चोर असतो त्याने मात्र आपल्या बुद्धीचा वापर केला आणि दोन इंच काठी अगोदरच कट करून ठेवली. दुसऱ्या दिवशी दरबार भरला. सर्व सेवक, व्यापारी राजाच्या दरबारामध्ये हजर झाले आणि बघता तर काय, सर्वांनी काट्या घेऊन सर्व शिक सेवक जे आहेत ते आपापल्या जागेवर उभे राहिले होते. आणि आता बिरबलाने सांगितलं की ज्याची कुणाची दोन इंच काठी वाढली असेल तो हा चोर आहे. आणि प्रत्येकाच्या काट्या बघितल्या जाऊ लागल्या. त्या क्षणी एका चोराची काठी मात्र दोन इंचानं कमी दिसली आणि बाकींच्या ज्या आहेत तशाच आहेत, पण दोन इंचाने ज्याची कमी काठी दिसली तो चोर समोर आला. यावर व्यापारी म्हणाले, तुम्ही हे कसं काय ओळखलं? यावर चतुर बिरबल म्हणाले की मला माहीत होतं की ज्यानं चोरी केलेली आहे तो चिंतेत असणार आहे आणि आपली काठी दोन इंचानं वाढणार हेही त्याला माहीत आहे. त्यामुळे त्यानं रात्री दोन इंच काठी कमी करून ठेवली, जेणेकरून दोन इंच जरी काठी वाढली तरी ते कोणालाही दिसणार नाही. आणि ह्याच्याच आधारे मी चोर हा पकडलेला आहे. आणि खऱ्या चोराला मग राजानं शिक्षा दिली. म्हणजे हे चतुर जो बिरबल आहे त्याचं हे चातुर्य आहे. आपल्याला ह्याच्यातून काय बोध घेता येईल की सत्याचाच नेहमी विजय होतो. Thank you.